नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. मी आज तुमच्यासाठी छान अशी तांदळाची खीर घेऊन आलेली आहे. तर खीर बनवायचं कारण म्हणजे आज होती रामनवमी, त्यात माझे एक हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट झाले होते आणि आम्ही एक फ्लॅट घेतलेला आहे. तर तुम्हाला तर मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की मी हे तीन कारणं होती म्हणून खीर बनवलेली होती, पण तो शॉर्ट व्हिडिओ होता, म्हटलं फुल व्हिडिओ पण अपलोड करून टाकावा म्हणून मी तुमच्यासाठी हा फुल व्हिडिओ बनवलेला आहे. पुढे मी सांगेलच तुम्हाला. त्यासाठी मी एक अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, त्याला गरम करायला ठेवायचं आहे कढईमध्ये. कढईमध्ये खीर बनवणार आहे तर कढईमध्येच टाकायचं, तर तुम्ही पातल्यामध्ये टाकणार असाल तर पातल्यात दूध ॲड करून घ्या. आता तव्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे, त्या अगोदर थोडंसं तूप ॲड करायचं, काजू बदाम बारीक कट करून घ्यायचे, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे, छान परतून घ्यायचे आहे. आणि मी त्याच्यामध्ये थोडीशी चारोळी पण ॲड केलेली आहे, तुम्ही टाकायची असेल तर टाकू शकता, नंतर स्किप करून द्यायची. एक दोन मिनटं छान असं खरपूस त्याला भाजून घ्यायचं आहे. तव्याकडे काही जास्त लक्ष देऊ नका. आता घर घेतलेलं आहे तर हळूहळू भांडी वगैरे पण येतील, कारण हे बॅचलरमध्ये राहत राहत होते माझे हजबंड, तेव्हाची भांडी आहेत. म्हटलं पहिलं घर महत्त्वाचं आहे, नंतर भांडी घेता येतील, म्हणून भांडी जराशी थोडी लांब ठेवली आणि पहिल्यांदा घर घेतलं. आता खीरमध्ये आपण थोडेसे साखर ॲड करून घेणार आहोत. चार पाच चम्मच साखर टाकायची आहे. तुम्ही जसं गोड खात असाल तसं साखर ॲड करायची आहे. आणि हे तांदूळ मी अर्धा तास भिजू घातलेले, हे बासमती राईस आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा व्यवस्थित असा आणि अर्धा तास भिजू घालायचा आहे. तो हाताने जरी बारीक केला ना तरी बारीक होतं, त्याला मिक्सरला वगैरे लावायची गरज नाही आहे. हातानेच कुस्करायचा आणि त्या दुधामध्ये ॲड करून टाकायचं. त्यामध्ये थोडीशी इलायचीची पावडर टाकलेली आहे, घरामध्येच इलायची होती त्याचीच मी पावडर तयार केलेली आहे. त्याला एक दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करून घेऊया. थोडेसे मनुके टाकलेले आहेत, मनुके भाजून घ्यायची काही गरज नाही आहे. आणि बाकीचे भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट होते, काजू बदाम आणि चारोळी, त्यांना टाकून द्यायचं. एक दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. आणि मी थोडासा केसर पण टाकलेला आहे कलर येण्यासाठी. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाहीतर मग स्किप करून द्या, पण त्यांनी कलर खूप छान येतो म्हणून मी हा केसर यूज केलेला आहे. तर आता ह्याच्यामधलं दूध आटेपर्यंत आणि तांदूळ शिजेपर्यंत छा शिजेपर्यंत छान असं त्याला शिजवून घेणार आहोत आपण. एक पाच ते दहा मिनटं छान असं त्याला शिजवून घ्यायचं आहे. पाच दहा मिनटानंतर ना ही आपली खीर छान तयार होईल. तर कधी कधी आपले व्हिडिओ लेट येतात किंवा एका दिवसाआड येतात, त्याचं कारण म्हणजे पिल्लू अजून छोटा आहे आणि कधी कधी तो खूपच त्रास देतो. त्याचं सगळं करून परत घरातली कामं वगैरे आवरून व्हिडिओ एडिट करणे, व्हॉइस ओव्हर करणे, त्याच्यामुळं थोडासा लेट होतो व्हिडिओसाठी. आता हा रामनवमीचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये तर ऑलरेडी टाकलेलं तर आहेच, म्हणून मी थोडासा म्हटलं तुम्हाला फुल व्हिडिओमध्ये पण सांगावं म्हणून मी हा फुल व्हिडिओ टाकलेला आहे. तर बघू शकता छान अशी पाच दहा मिनिटांनंतर खीर तयार झालेली आहे. आता आपण हिला ताटामध्ये वाढून घेऊयात. त्यासोबत मी पनीरची भुर्जी बनवलेली होती, टोमॅटोची चटणी, थोडेसे पापड तळलेले होते आणि चपाती. तर अशा पद्धतीने पूर्ण आपली थाळी तयार झालेली आहे. खीर पण खूप छान झालेली. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. आणि आणि सर्वांनी मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळेच माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि इथून पुढे पण मला सपोर्ट करत राहा. आणि त्यासोबतच तुम्हाला माझ्या नवीन घराचा, माझ्या फ्लॅटचा व्हिडिओ पाहायला आवडेल का? जर आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्यासाठी मी त्याचा व्हिडिओ नक्कीच आणेन आणि तुम्हाला माझं घर पण दाखवेल. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण एक घास खाऊन जा जाता जाता.